नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आधार कार्ड हे बँक अकाउंटशी लिंक आहे का, ते कसे चेक करावे? आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक करण्याचे फायदे. भारत सरकार सर्व लाभार्थींच्या बँक खात्यात सर्व सरकारी योजनेचे थेट लाभ हस्तांतरण करण्यासाठी व अनुदानाचा फायदा घेण्यासाठी लाभार्थ्याला पैसे मिळवण्यासाठी त्याच्या आधार व बँक अकाउंट जोडण्यास सांगत आहेत. म्हणजेच तुम्ही कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल आणि त्याचं लाभ हस्तांतरण जर करायचं असेल तर त्यासाठी आधार आणि बँक अकाउंट हे लिंक असायला हवेत. बँक अकाउंट व आधार कार्ड हे लिंक आहे की नाही हे कसे चेक करावे? तर सर्वप्रथम गुगलवर UIDAI असे सर्च करा. माय आधारवर क्लिक करा, लॉग इन करा. नंतर आधार नंबर एंटर करा व आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरला OTP येईल. OTP enter करा. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करा. येथे आपले आधार कार्ड कोणत्या बँकेशी कनेक्ट आहे हे कळेल. आणि जर बँक अकाउंट जर आधार कार्डशी कनेक्ट नसेल तर ते कसं कनेक्ट करायची याची प्रोसेस पाहूयात. तर आपण आपल्याला ज्या बँकेचे अकाउंट लिंक करायचे आहे त्या संबंधित बँकेला भेट द्यायची व त्यांना बँक अकाउंटशी लिंक करावयाचा फॉर्म भरून द्यायचा आहे. काही दिवसांनी आपले बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक होईल. लिंक झाले की नाही हे चेक करण्यासाठी आपण पुन्हा एकदा आपले बँक सीडिंग स्टेटस चेक करावे. येथे आपल्याला कळेल की अकाउंट लिंक झाले आहे की नाही. भरून दिल्यानंतर साधारणतः एक आठवड्यानंतर आधार कार्ड बँकेशी लिंक होते. धन्यवाद.